इथे जमलेल्या सर्व मान्यवरांचे आभार म्हणून मी चैतन्य महेश राजे तुमच्यासमोर विषय मांडतो, पुत्र असावा आईचा. या विषयावर माझे अल्पशा मत मांडतो. खरं तर घराघरामध्ये आया खूप झाल्या, पण शिवाजी पैदा करणारी जिजाऊ कुठे भेटत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे आता. कुणीतर स्वामी विवेकानंदांच्या गळ्यात हार घालायचं, स्वामी विवेकानंद बाजूला व्हायचे आणि तो हार आपल्या आईच्या गळ्यात टाकू द्यायचे. अरे ती आहे म्हणून मी आहे, पहिला सत्कार तिचा कर. माझ्या या स्वामी विवेकानंदांना कधी मदर्स डे नाही शोधावा लागला. खरं तर कधी आळंदीला गेला तर इंद्रायणी आजही संत वाहते, पण इंद्रायणीच्या तीरावर माझा अमृतवारी फिरवणारा तुकोबा मात्र दिसत नाही. ही जगात मोठी अडचण आहे आता. कधी आळंदीला गेला तर ज्ञानेश्वरांच्या पदकावर प्रकाशाचा लखलखाट दिसेल, पण ज्ञानाचा प्रकाश पसरविणारा माझा ज्ञानोबा मात्र दिसत दिसत नाही. सगळ्यात मोठी अडचण आहे आता. आता गाड्या भरपूर आल्या, शोरो आली, आल्टो आली, बुलेरो आली, इंडिका आली, इंडिगो आली, पण समाज कल्याणासाठी जग भ्रमंती करणारा माझा एकही नामदेव कुठल्या रस्त्यावर दिसत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे आता. अब्जोपती करोडपती खूप झाले, पण एक फुटकं गाडगा आणि एक झाडू एवढी जी स्टेट, पण जो गावागावासाठी स्वच्छतेची श्रीमंती बहाल करत गेला असा एकही संत गाडगेवा कुठल्या गावात दिसत नाही. सगळ्यात मोठी अडचण आहे आता. खरं तर बागायतदार भरपूर झाले, पण कांदा मुळा भाजी अवघी मिठाई माझी असं म्हणणारा एकही सावतामाळी कुठल्या शेतात पाणी पाजताना दिसत नाही. सगळ्यात मोठी अडचण आहे आता. अलीकडे पलीकडे राजे खूप झाले, पण रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र ठेवावं यासाठी स्वतःच्या आयुष्याचं नंदन करून टाकणारा राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज कुठे भेटत नाहीत. ही सगळ्यात मोठी अडचण आहे आता. अलीकडे पलीकडे थंडीच्या दिवसात शाली पांघरणारे खूप भेटले, पण येतात जाताना कुडकुडणाऱ्याच्या अंगावर प्रेमाची शाल पांघरणारा संत कबीर कुठल्या रस्त्यावर दिसत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे आता. माझी पोरं ऐन तारुण्याच्या काठावर खूप मरतात, पण इंद्रायणी भीमेच्या तीरावर मरणाला निर्दया छातीने समोरे जाणारा धर्मवीर संभाजी राजा कुठे भेटत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे आता. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच्यासाठी कर्तृत्वाचा प्रपंच मांडला की येणारे हजारो वर्ष माझ्यासारखे हजारो शिवाजी तयार झाले पाहिजेत. पण दुर्दैवाची गोष्ट आहे, साडेतीनशे वर्ष झाली आम्ही एकही दुसरा शिवाजी तयार नाही करू शकलो. कुठल्या विद्यापीठातून छत्रपती संभाजी महाराज, ज्ञानोबा, तुकोबा, धर्मवीर संभाजी महाराज बाहेर पडताना दिसणार? कसला शिक संस्कार देतो आमचं शिक्षण आम्हाला? जो मुलगा आई वडिलांना सांभाळू शकत नाही ते देश काय सांभाळणार, राष्ट्र काय सांभाळणार? इंजिनियर पूल बांधतात, पुला खालून पाणी जाण्याच्या ऐवजी पूलच पाण्यात वाहून जातो. रक्षण करता म्हणून आम्ही डॉक्टरना मानतो, तो डॉक्टर किडण्या चोरणारा ठरतो. शिक्षण आम्हाला डॉक्टर इंजिनियर बनेल, पण संस्कार त्याचं काय? साहेब, आमच्या महाराष्ट्रातली पोरं अडाणी होती, त्यावेळी महाराष्ट्रात एकही वृद्धाश्रम नव्हतं आणि आमच्या महाराष्ट्रातली पोरं शिकली आणि तालुक्यात तालुक्याला वृद्धाश्रमांची निर्मिती झाली. जा एखाद्या वृद्धाश्रमात, तिथे काही म्हातारी जोडपी खितपत पडली दिसतील. विचार त्यांना सहज प्रश्न, तुमचा मुलगा काय करतोय, तुमचा मुलगा काय करतोय? ते सांगतील माझा मुलगा कलेक्टर आहे, माझा मुलगा इंजिनियर आहे, माझा मुलगा वकील आहे. पण त्या वृद्धाश्रमातला एकही म्हातारा म्हणणार नाही की माझा पोरगा अडाणी शेतकरी आहे. कारण अडाणी शेतकऱ्याचे आई बाप कधी वृद्धाश्रमात जातच नाहीत. ही सगळ्यात मोठी वस्तू, या सगळ्यात मोठी कसलं संस्कार देतं आमचं शिक्षण आम्हाला?
जे आई जे मुलं आई वडिलांना सांभाळू शकत नाही तर राष्ट्र काय सांभाळणार? कसली पिढी तयार करतो आम्ही? दोष त्याचा नाही हो, आम्ही त्याला मातीबद्दलची ओढ रुजूच दिली नाही. तुला युएस ला जायचंय, युके ला जायचंय, तयारी ती कर बस. मोठ्या व्हायच्या संकल्पना काय आमच्या? अपाट पैसा म्हणजे अपाट मोठा तो. संस्कार तर आम्हीच केले ना. आंघोळ केल्यावर श्याम बाहेर आला, आईला म्हणाला, आई पदर खाली टाक. आई म्हणाली, अरे वेड्या. श्याम म्हणाला, घाण लागेल ना माझ्या पायाला, आत्ताच आंघोळ केली. श्यामची आई श्यामला म्हणाली, अरे श्याम, जसा पायाला घाण लागू नये मग जपतोस ना, तसा मनाला घाण लागू नये म्हणून जप. तो श्याम आयुष्यभर मनाला घाण लागू नये म्हणून जपत राहिला. असे किती श्याम घराघरामध्ये तयार होतात, हा महत्वाचा विषय आहे. मुघल वाकवले, इंग्रज नाचवले, पोर्तुगीज झुकवले, जंजिराचा सिद्दी दर्यात बुडवला. एक नाही दोन नाही अशा बारा गड्यावर हा छावा निकराची पंजे पाड करत राहिला आणि आपल्या शौर्याची पताका फडकवीत राहिला. जय शिवाजी, जय भवानी, जय जिजाऊ.